परिचारिका संघटनेच्या धरणे आंदोलन व काम बंद आंदोलनामुळं रुग्ण सेवेवर परिणाम. राज्यातील परिचारकांना केंद्र शासनाप्रमाणे नर्सिंग भत्ता सात हजार दोनशे रुपये व गणे गणवेश भत्ता अठराशे रुपये मंजूर करावा. आधी परिचारिका, परिसेविका व पाठ्यनिर्देशिका या पदावरील कार्यरत कर्मचाऱ्यांचे वेतन त्रुटी निवारण करावे. केंद्र शासनाप्रमाणे राज्यातील परिचारकांच्या पदनामामध्ये बदल करण्यात यावा. परिचारिका संवर्गात स्त्री पुरुष लिंगभेद निर्माण करणारा मुद्दा सेवा प्रवेश नियमातून वगळण्यात यावा. अशा एकूण चौदा मागण्यांसाठी कालपासून महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या वतीने लातूरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात बेमुदत धरणे आंदोलन व काम बंद आंदोलन पुकारण्यात आलंय. या काम बंद आंदोलनाचा परिणाम रुग्णसेवेवर पडला असून रुग्णसेवा विस्कळीत झाली आहे.
आमचं साधारणतः आज आज आंदोलनाचा तिसरा दिवस चौथा दिवस आहे आणि बे काम बंद आंदोलनाचा, बेमुदत काम बंद आंदोलनाचा आमचा आज पहिला दिवस आहे. आमच्या एकूण चौदा मागण्या आम्ही शासन दरबारी मांडलेल्या आहेत. ही एक पहिलीच वेळ नसून ह्याच्या अगोदर पण आम्ही वेळोवेळी शासनाला या गोष्टीचा पाठपुरावा केलेला आहे, तरीही शासन या गोष्टीला काही रिस्पॉन्स देण्यास तयार नाही. त्यामुळं आम्हाला नाईलाज असतो, रुग्णांची हेळसांड होते हे आम्हालाही पटत नाही आहे, पण नाईलाज असतो आम्हाला हे पाऊल उचलावं लागलेलं आहे. तरी शासनानं याच्याकडं गांभीर्यानं याची दखल घेऊन या ह्या जे अधिवेशन सुरू आहे त्या अधिवेशनामध्ये आमच्या बाबतीत काहीतरी ठोस निर्णय घ्यायला पाहिजे, अन्यथा आमचा इथून पुढचा बेमुदत काम बंद आंदोलनाचा इशारा जो आम्ही शासनाला दिला दिलेला आहे तो आम्ही शेवटपर्यंत, जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत, जोपर्यंत आमच्या हाती यश मिळत नाही तोपर्यंत आम्ही हा आमचा पवित्रा सोडणार नाही.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.